नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. एक अध्यादेश आला, अध्यादेशाचा मसुदा आला, विजयोत्सव चालू झाला आणि जेव्हा त्या मसुद्यावर बोलणं सुरू झालं तेव्हा अजून हे मराठा आरक्षणाचं घोंगडं भिजतच पडलेलं आहे असं वाटायला लागलेलं आहे. सरकारचे जे मंत्री आहेत ते वेगवेगळ्या तोंडाने वेगवेगळ्या गोष्टी करतायत. मुख्यमंत्री वेगळं बोलतायत, उपमुख्यमंत्री वेगळं बोलतायत, मंत्री वेगळं बोलतायत आणि हे सगळा गोंधळ इतका वाढला की शेवटी मराठी बांधवांच्या मागण्या पूर्ण झाल्या की नाही झाल्या याचा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः अध्यादेशाचा मसुदा जरांगे पाटलांना सोपवला आणि त्यांचं उपोषण सोडवलं आणि हा प्रश्न सुटलाय. मी ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाही, जरूरत पडली तर वरिष्ठांशी बोलेल दिल्लीत, त्यांच्या काही अपेक्षा असतील, काही दुरुस्त्या करायच्या असतील या अध्यादेशाच्या मसुद्यात तर त्यांनी जरूर सूचना द्यावा. छगन भुजबळांनी संयम पाळावा, मी स्वतः त्यांच्याशी बोलणार आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते सारखं म्हणतात की ओबीसीचं नुकसान होऊ देणार नाही. जातीयगत जनगणना जी यांनी केली म्हणजे आता भाजपवाल्यांनी, आता मी भाजपवाल्याच्यासाठी म्हणतो की नितीश कुमारांनी जेव्हा जातीयगत जनगणना केली बिहारमध्ये तेव्हा त्यांनी भाजपवाल्यांनी इतका विरोध केला, इतका विरोध केला की ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत ते प्रकरण ताणून धरलं. आणि जातीय गत जनगणना, जाती निहाय जनगणना ही समाजाला वाटवते, समाजात दुफळी निर्माण करते असा सारखा घोष करणारे, भाषण देणारे, या जातीगत जनगणनेच्या विरुद्ध आग ओकणारे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आता त्याच नितीश कुमारला आपला मुख्यमंत्री म्हणून बिहारमध्ये पायघड्या पसरवतायत, घालतायत.
त्यामुळे आता ती जातीय गट जनगणना आता ही बीजेपीच्या खात्यात आली, म्हणजे एनडीएच्या सरकारने केलेली आहे असं आपण मानूया. आणि जेव्हा जातीय गट जनगणना कशासाठी केली की खरोखरच किती लोक किती आहेत, किती जातीचे, किती ओबीसी, किती बॅकवर्ड, किती सवर्ण, वेगवेगळे अति बॅक, आणि मग ते रिझर्वेशन मग आपण पुन्हा आपण असं पुन्हा त्याचं कमी जास्त करू शकतो का, जसं नितीश कुमारनी केलं. आता जेवढं रिझर्वेशन ओबीसीचं आहे त्याप्रमाणे ओबीसी समाज महाराष्ट्रात आहे. जर ओबीसी समाजात वाढ झाली म्हणजे दीड कोटी लोक पुन्हा आली तर मग त्याच पर्सेंटेज टक्केवारीमध्ये सगळ्यांसोबत न्याय होईल का? मग मी नुकसान होऊ देणार नाही, मी त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, ह्या गोष्टी कोणत्या भरोशावर बोलतायत देवेंद्र फडणवीस साहेब? जेव्हा जरांगे म्हणतात की कमीत कमी दीड कोटी लोकांना आता कुणबीचं सर्टिफिकेट मिळणार आणि ती ओबीसी होणार, मग जर एवढा मोठा ओबीसी वर्ग महाराष्ट्रात आहे तर मग त्यांचं रिझर्वेशन वाढवू नसावं का? हा एक प्रश्न आहे. तेव्हाच त्यांच्यासोबत न्याय होईल. मग मी त्यांच्यासोबतही न्याय करतो, यांच्यासोबतही न्याय करतो. ते न्याय कोणासोबत करत नाही, ते फक्त स्वतःच्या पदावर न्याय करतात आणि दिल्लीश्वरांच्या अनुसार हे सगळे महाराष्ट्राचे नेते शेपटे हलवतात. हे दुर्भाग्य आहे आपलं. एकनाथ शिंदे म्हणाले नाही, मराठ्यांना आरक्षण तो वेगळा इश्यू सुप्रीम कोर्टात आहे, ते वेगळं प्रकरण आहे, बरोबर आहे, त्यांचे बरोबर आहे. आणि हे कुणबी आहे हे वेगळं, जरांगे पाटलाचं वेगळं होतं. ते म्हणतात की तुम्ही आरक्षण देता मग सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन ते पुन्हा रद्द होतं, एवढ्या लफड्यात पडायचंच नाही. सर सगट सगळ्यांनाच कुणबी करा, जेवढे मराठे तेवढे ओबीसी, काम खतम, ओबीसीचं रिझर्वेशन आम्हाला हवं. पण जरांगे पाटील हे करोडो महाराष्ट्रातील त्या शेतकऱ्यांना रिप्रेझेंट करतात किंवा त्यांचं नेतृत्व करतात, ज्यांच्याकडे अडीच एकर चार एकर जमीन आहे, ज्यांच्याकडे दोन टाइम जेवणाची व्यवस्था नीट होत नाही, मुलांचं शिक्षण होत नाही, मुलींचे घरच्यांचं म्हणजे आई वडिलांचं दुखणं पाणी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाता येत नाही, एवढी गरीब परिस्थिती आहे.
नारायण राणे तिकडे दुसरीकडे म्हणतात, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात लढवय्येपणाचा वारस आणि इतिहास असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण सरकारने होऊ देऊ नये. बत्तीस टक्के मराठा आहेत, चार कोटीपेक्षा जास्त आहेत. पद, पक्ष, जात, धर्म, देश याच्यापेक्षा त्यांना मराठी अस्मिता आहे. अहो पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता, ते बारा बलुतेदारांच्या भरोश्यावर त्यांनी एवढं मोठं साम्राज्य खडं केलं, उभं केलं. मराठ्यांनी तर नेहमी त्यांना विश्वास त्यांना विश्वासघातच केला, मराठ्यांनी तर त्यांना त्रासच दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचं संभाजी महाराजांना लिहिलेलं पत्र आहे की मराठी आणि ब्राह्मणांच्या भरोश्यावर हा महाराष्ट्र वाढवता येणार नाही. मराठे जागीर मागतात आणि ब्राह्मण वतन. सर्वात जास्त छत्रपतींना जर कोणी दिला असेल त्रास तर मराठ्यांनी दिला. खऱ्या अर्थाने सर्व धर्म समभाव आणि सगळ्या जातींना घेऊन जाणारा एकच तो देव या पृथ्वीवर जन्माला आला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हिंदू मुसलमानही पाहिलं नाही आपल्या सैन्यात आणि आपल्या अंगरक्षकांमध्ये त्याही लोकांना ठेवणारा तो देव. जेव्हा या हे नेता त्यांचं नाव घेतात तेव्हा खरोखरच माझ्या छत्रपतींचा इतक्या वेळा अपमान करतात हे विचारू नका. त्यामुळे नारायण राणे काय म्हणतात, त्यांचे स्वतःचे कॅबिनेट मंत्री ते त्या भाजपा धोरणाला धरून नाही. छगन भुजबळ कुठल्याही हालतीत ओबीसींवर मी अन्याय होऊ देणार नाही, मला पार्टीतनं काढून टाकलं झालं, माझं पद गेलं तरी चालेल, पण मी समाजासाठी ओबीसीसाठी लढणार आहे आणि आमचं आम्ही अन्याय होऊ देणार नाही म्हणून ते तिकडनं हुंकार भरतात. काय जबरदस्त कॅबिनेट आहे राव, कोणाचं पायाचं पायतान कोणाच्या पायात नाही. एकनाथ शिंदे अध्यादेश काढतात, तिकडे ते म्हणतात की मी अन्याय होऊ देणार नाही. देवेंद्र फडणवीस दोन्ही बाजूने ढोलकी वाजवतात. छगन भुजबळ ओबीसी ओबीसी करतात. शेवटी काहीतरी एकत्र बसून कॅबिनेटची मीटिंग घ्या आणि ठरवा तुम्हाला काय बोलायचं ते. नारायण राणे त्या फक्त करोडपती अब्जोपती वेगवेगळ्या मंत्री पदावर खात्यात राहून श्रीमंत गब्बर श्रीमंत झालेल्या मराठ्यांना ते रिप्रेझेंट करतात. त्याची टक्केवारी point zero zero one percent पण नाही महाराष्ट्रात.
राजकारणातल्या भ्रष्टाचारांवर आपल्या परिवाराचा वटवृक्ष मोठा करणारे हे बोटावर मोजण्या इतके मराठे, शहाण्णव कुळी, छप्पन कुळी, सत्त्याण्णव कुळी, कसले कुळी असं मोजतात. मग एवढा जर मराठ्यांचा स्वाभिमान असला तर मग ज्या मराठ्यांच्या घरी दोन टाइमचं जेवण चूल पेटत नाही त्यांची का चिंता केली नाही कधी आयुष्यात? त्यांचा फक्त मतदार म्हणून उपयोग केला तुम्ही लोकांनी. जरांगे पाटील हे चुकीचे नाहीत आणि ओबीसी जे घाबरलेले आहेत इतके मराठी आमच्यात आले तर आम्ही काय करावं, त्यांची चुकी नाही, चुकी या नेत्यांची आहे. सर्वात पहिले महाराष्ट्रात जातीगत जनगणना करायला हवी, प्रत्येक जातीचे किती आहेत ते पाहायला हवं आणि पुन्हा रिझर्वेशन रिडिफाईन करायला हवं जसं बिहारमध्ये झालेलं आहे. आणि मग कळेल की मराठ्यातले किती गरीब आहेत. बिहारमध्ये चौऱ्याण्णव लाख परिवार, चौऱ्याण्णव लाख परिवार, त्यात ब्राह्मण, ठाकूर, ओबीसी, भूमिहार, कायस्थ, दलित, अतिदलित, ओबीसी, ट्रायबल, आदिवासी असे सगळे मिळून चौऱ्याण्णव लाख परिवार अतिशय गरीब आहेत आणि त्यांना दोन दोन लाख रुपये कामासाठी देत आहेत नितीश कुमारचं सरकार, म्हणजे एनडीएचं, मोदींचं सरकार. तर महाराष्ट्रात तशी जाती जनगणना करा आणि महाराष्ट्रात तशा परिवारांना दोन दोन लाख रुपये द्या. तुमचं सरकार बिहारमध्ये हे करू शकतं तर मग महाराष्ट्रात का नाही? बिहारमध्ये चाळीस सीट आहेत, त्यांच्यासाठी एवढी सवलत, आणि महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस सीट्स आहेत, मग आम्हाला तेवढी सवलत का नको मराठी माणसांना? बिहारच्या तुलनेनं महाराष्ट्र किती टॅक्स देतो केंद्र सरकारला, मग आमच्याकडे का नव्हे याचं? त्यामुळे सर्वात पहिले यांनी सुप्रीम कोर्टातून इकडे तिकडे वेळ घालू केले केल्यापेक्षा सर्वात पहिले जातीगत जनगणना करावी. कोण कुठल्या जातीचे किती किती आहेत, त्यातच गरीब किती, श्रीमंत किती, आता सगळा डाटा येतो आणि त्यानुसार मग अध्यादेश काढावे. आणि कमीत कमी आपल्या राजकीय नेत्यांना समजावून सांगा, बोलायच्या अगोदर, तोंड उघडायच्या अगोदर आपलं पार्टी काय म्हणतात ते पहा. अहो, ज्या पंतप्रधानाच्या समोर दोन्ही हात बांधून उभे असता नारायण राणे साहेब, त्या पंतप्रधानांनी देशाला सांगितलं की त्यांची जाती फक्त एकच आहे, गरिबी. मग तुम्ही मराठा मराठा कसले घेऊन बसलायत?
आपल्या पार्टीच्या नेत्यांना काय म्हणतं कमीत कमी ते आहे का? पत्रकारांपासून विरोधी पक्षाचे सगळे नालायक आहेत तुमच्या लेखी, पण तुम्ही आपल्या दोन मुलांना घेऊन एक वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदींची भाषणं ऐका, युट्यूबवर आहेत, आणि त्याप्रमाणे मग आपण बोलायला शिका. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी, ते मुख्यमंत्री आहेत, एक वेळा मंत्रिमंडळात घेऊन सगळ्यांना पहिले सांगा हा अध्यादेश काय आहे. प्रत्येक जण आपली परिभाषा सांगतंय आणि पुऱ्या समाजाला वेड लागायची वेळ आली. आज एवढंच, पुन्हा उद्या येतो काही विषयासोबत. तुमचा नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.